संपूर्ण महाराष्ट्र राज्यात पाणी टंचाई जाणवत असताना, उन्हाच्या झळामुळे पिके जळत असताना अनेक शेतकऱ्यांनी पाण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. त्यावर त्वरित पाठपुरावा करून जलसंपदा विभाग, कृषी विभागाच्या माध्यमातून म्हैसाळ, नरवाड, बेडगसह अनेक गावांना शेतीसाठी पाण्यासाठी म्हैसाळ धडक योजनेतून शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध करून दिले. तर परिसरातील शेतकरीही त्यामुळे आनंदित झाले. यातूनच म्हैसाळसह आजूबाजूच्या गावातील शेतकऱ्यांनी म्हैसाळ येथे शुक्रवारी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार केला व आभार मानले. यावेळी धनंजय कुलकर्णी, धनराज शिंदे, विठ्ठल बंडगर, संभाजी शिंदे, अतुल माळी, वसंत खांडेकर, मारुती कांबळे यांच्यासह अनेक शेतकरी तसेच भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
पाण्याच्या स्कीम जर म्हणायला गेलं तर पाण्याची स्कीम आपण पाण्याची पहिलं तर हे हा ह्या वर्षाचा इतिहास झाला की म्हैसाळ चालू झालं जानेवारीला. जवळजवळ दीड वर्ष हे म्हैसाळ आपण चालू केलेलं आहे, पंप चालू केलेलं आहे. बऱ्याच सगळ्या गावाला पाक सांगोला, मंगळवेढा, जत, कवठेमहांकाळ, मिरज अशा भागात पाणी आपण टाकायचा सगळ्यांनी प्रयत्न केला. पण दुर्दैव हे होतं की माझ्या म्हैसाळला पाणी मिळत नव्हतं. म्हैसाळला पाणी म्हणायचे की आमचं नदी आमच्या बाजूला असताना आम्हाला तेच पाणी फिरून सगळं जग पिते आणि आम्हाला पाणी प्यायला मिळत नाही आहे. ज्यावेळी तक्रार आली त्यावेळेला आठ नंबर गेट काय ना, आठ नंबर गेट हे आम्हाला खुलं केलं तर आम्हाला पाणी येईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याचा प्रयत्न केला त्याला. आणि आज शेतकरी आता मला आले सगळे खुश आहेत सगळे शेतकरी, आम्ही पाणी पाजलं आम्ही पाणी पाजलं म्हणतायत. आणि आठ नंबरचं गेट आम्ही खुलं केलं आणि म्हैसाळ हे पाणी द्यायची व्यवस्था केली. पण हे म्हैसाळ राहिलं का मला माहीत नाही, पण इथून पुढं आठ नंबर गेट खोलून अजून काय सुविधा करता येईल आपल्याला, आणखी पाणी काय आपल्याला इकडे देत नाही व्यवस्था करता येईल, त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. आणि एक काय कामगार नेमला तुम्ही ना, त्यामुळे कामगार मला काम करायचं लागेल ना, त्यामुळं आहे ना आमदार झालो का आणि कामगार मंत्री झालो काय, कामगार तुमचाच आहे, आहे की नाही, त्यामुळे काम तर करायचं लागेल. आणि त्या पद्धतीनं जिथे जिथे अडचणी येतात तिथे तिथे निश्चित एक आमदार म्हणून, एक भाऊ तुमचा म्हणून एवढा विश्वास दिला आहे तुम्ही मला, तर निश्चित मी तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. निश्चितच पाण्याची कुठे टंचाई होऊन देणार नाही आहे. पाणी आता आम्ही आजही पाणी आज कोयनेतून सोडले, त्यामुळे अजून पाणी भरपूर आपल्यावर उपलब्ध होते. परमेश्वराच्या कृपेनं बंडू अवखळी दोन चार पडू दे, पट पट पडू, आणि लोकांकडून फोन होते, भाऊ पाणी बंद करा पाणी बंद करा, बरोबर ना, असं लोकांकडून फोन होते. ही परमेश्वरचरणी प्रार्थना आम्ही करतो. आणि निश्चित ह्या पाण्याच्या माध्यमातून आपण निश्चितच सुखावला असाल, काय झालं असेल, आनंद वाटला असेल, तो आनंद मलाही होतोय. त्याशिवाय आपण सर्वांनी प्रयत्न करायचा. धन्यवाद.